राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास,
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज,
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
महाड विधानसभा मतदारसंघातील मुंबई, ठाणे, पुणे येथील पोलादपूरवासियांचा मेळावा शिवसेना उपनेते पक्षप्रतोद आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत दादर येथे संपन्न. या कार्यक्रमात उबाठा गटाला दणका. माणगाव तालुका सहसंपर्क प्रमुख संध्या शेडगे यांचा महिला कार्यकर्त्यांसह उबाठा गटामधून शिवसेनेत जाहीर प्रवेश. स्वाती सखाराम दबडे यांची माणगाव तालुका महिला शिवसेना सहसंपर्क प्रमुखपदी नियुक्ती. पोलादपूर तालुक्यातील मुंबई, ठाणे व नवी मुंबई, वसई, विरार वासीय शिवसैनिक, युवा सैनिक, महिला शिवसैनिक यांचा संवाद मेळावा शनिवारी दिनांक 27 रोजी दादर येथील संत सेना महाराज सभागृह दादर या ठिकाणी उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. सदर सभागृह हे मुंबईवासी यांच्या उपस्थितीत खचाखच भरले होते. यावेळी तालुक्यातील लोकप्रतिनिधींनी पुढील येणाऱ्या निवडणुकासंदर्भात शिवसैनिकांना मार्गदर्शन केले. या संवाद मेळाव्यादरम्यान शिवसेना युवा सैनिकांना पक्षवाढीची जबाबदारी देत शिवसेना संघटनेच्या विविध पदांच्या नियुक्त्या करण्यात आल्या. तसेच यावेळी माणगाव तालुक्यातील उबाठा गटाला मोठा दणका देत संध्या शेडगे यांनी सदर उबाठाच्या महिला कार्यकर्त्यांसह शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळी कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून ग्रामीण भागातील जनतेकरिता, तरुण युवक युवतींकरिता विविध योजना राबविण्यात येत आहेत. त्याचा जनतेला कसा पुरेपूर फायदा होईल, जनतेपर्यंत या योजना कशा पोहोचून राबवल्या जातील याची सर्व पदाधिकारी, लोकप्रतिनिधी यांनी दक्षता घ्यायची आहे. तसेच येत्या निवडणुकीत कोणत्याही प्रकारचा हलगर्जीपणा करून चालणार नाही. आपण महाड विधानसभा मतदारसंघात शिंदे सरकारच्या माध्यमातून हजारो कोटींची विकास आतापर्यंत केला आहे आणि करत आहोत आणि करत राहणार याची जनतेला जाणीव करून देत राहा. शिवसेनेशिवाय शहर, गाव, खेड्यातील समस्यांना पर्याय नाही, म्हणूनच शिवसेनेच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभे राहायचे आहे, असे आमदार गोगावले यांनी आपल्या मार्गदर्शनातून सांगितले. झंझावात न्यूजसाठी शंकर शिंदे, मुंबई.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.